नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 5 ऑगस्ट 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात पावसाची उघडीप देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या बदल झाला असून अरबी समुद्रातही बाष्पयुक्त वारे सक्रिय आहे. तर या बाष्पयुक्त वाऱ्याचा प्रभाव आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह काही भागात बघायला मिळणार आहे. तर आज तारीख 5 ऑगस्ट 2024 या तारखेच्या दरम्यान या पावसाचा जोर असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यात बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात असून तमिळनाडूच्या भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, हैदराबाद इकडे हलका मध्यम राहील. जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्रातील कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर सायंकाळच्या वातावरणामध्ये मध्यम पावसाचा अंदाज राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणामध्ये पंढरपूर, इचलगाव, घेडी, चिनके, सांगोळे, म्हसवड, अकलूज या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मुसळधार पावसाची शक्यताही वडोला, तांदवडी, तुळजापूर, वरबंग, अरणगाव या भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज राहील. करमाळा, कर्जतलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. जामखेड, काडा, आष्टी तसेच भगूर पाथर्डीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे हलका मध्यम पाऊस राहील. तर धुळे जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज धुळे, कापडणे, नवारी, अंजंग, आर्वी, बोकडूर मध्यम स्वरूपात राहील.
तसेच चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, जालोरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. इतर भागातही मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम या भागातही बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी रिमझिम पावसाचा अंदाज आहे. मेहकर, डोंगाव, साप्तगाव आसपासच्या बहुतांश भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुरा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. नंतर अकोला जिल्ह्यामध्ये अकोट, हिरवाखेड, आलेवाडी तसेच जळगाव जमत, मासराखेड, अंद्रुणा, पाथरुणा जोरदार स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. अमरावती, मूर्तिजापूर, दर्यापूर, अचलपूर, चिखलदरा मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा अमरावती, बडनेरा, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव मध्यम हलका राहील. आर्वी, आष्टी, मोर्शी, नरखेड, कोडाली, काटोल, सौसर या भागातही हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, कलाम, जामोडा, घाटंजी, करंजी, रुईजवई या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्यात वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, तुळजापूरला मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज नागपूर, कामठी, वाघोली, हिंगणा, पाचगाव मध्यम स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा जोरदार स्वरूपात तुमसर, तिवरा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटाळा या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा भंडारा, चिखली, मौदा, धर्मपुरी, असोली, कंधारी आसपासच्या बहुतांश भागामध्ये मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर, गडचिरोली बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाजा सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या वातावरणात पावसाचा अंदाजा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, सातारा, कोल्हापूर इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. सांगली, सातारा इकडे ढगाळ स्थित राहील. सोलापूर जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुणे, अहिल्यानगरच्या भागात ढगाळ वातावरण राहील. नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे हलका मध्यम पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी राहील. तसे बऱ्याच भागामध्ये ढगाळ स्थित राहील. बीड, लातूर, नांदेड भागाला आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर, गडचिरोलीला ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता फारशी नाही. तसेच मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक हलक्या सरींचा अंदाज राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर आणि या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार ढगाळ वातावरण राहील. बीड, लातूरलाही ढगाळ स्थिती राहील. नांदेड भागाला आणि आसपासच्या भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, वाशिमलाही ढगाळ स्थिती राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. अकोला, अमरावतीला हलका मध्यम पाऊस राहील. नागपूर, वर्धा आणि तसेच गोंदिया, भंडारा इकडे ढगाळ वातावरण राहील. गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात आणि गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाजा कोकण विभागामध्ये रिमझिम पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर हलक्या सरींचा अंदाज राहील. सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड भागाला इकडे ढगाळ वातावरण राहील. नांदेड भागाला, हिंगोली आणि अमरावती जिल्ह्याच्या काही भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर जोरदार पावसाचा अंदाजा चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये चंद्रपूर, बदलापूर, गजवली, सोनापूर, शिरपूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा चामोर्शी, घोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पराकोट, कापसी, पंकजलाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. देसिंग, दिगोरी, किमटीमेदा, गडचिरोली इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोंदिया, भंडारा इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.